रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत महापालिका निवडणूक लागायच्या अगोदर काही जण ऑनलाईन एक्झिट पोलमुळे बनले नगरसेवक. मिरजेत महापालिका निवडणुकीचे वारे वाहू लागताच शहरात ऑनलाईन एक्झिट पोलचा भडीमार सुरू झाला आहे. काही स्थानिक चॅनल्स, सोशल मीडियावरील मेसेज आणि व्हॉट्सअप ग्रुपवरून नगरसेवकांच्या नावाने ऑनलाईन मतदान घेतलं जात आहे. या आभासी मतदानातून काही जण जास्त मते मिळवून निवडून आले असल्याचा प्रचार सुरू आहे. इतकंच नाही तर अशा काही ऑनलाईन विजेत्यांनी स्वतःला नगरसेवक मानून परिसरात छाती फुगवून फिरणं सुरू केलं आहे.
या ऑनलाईन पोलचा वापर अनेकांनी आपली लोकप्रियता दाखवण्यासाठी तसेच नातेवाईक, मित्रपरिवार, ओळखीच्या मंडळींकडून मतदान करून टॉपवर राहण्यासाठी सुरू केला आहे. परंतु वास्तवात या उमेदवारांना प्रभागातील सामान्य मतदार सुद्धा ओळखत नाहीत. जे नगरसेवक गेल्या पाच वर्षात प्रत्यक्ष काम करून नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे ते या पोलमध्ये मागे पडलेले दिसतात. त्यामुळे या ऑनलाईन स्पर्धांमुळे खऱ्या जनतेच्या भावना आणि मतदानाच्या चित्रात गोंधळ निर्माण होऊ शकतो, अशी चर्चा शहरभर सुरू आहे. राजकीय वर्तुळातही या पोल्सबाबत मिश्किल टीका केली जात असून खरा निकाल तर निवडणूक लागल्यानंतरच समोर येईल असं मत व्यक्त केलं जात आहे. नागरिकांनी या आभासी मतदानाला फारसे गांभीर्यानं न घेता प्रत्यक्ष विकास कामे आणि कार्यप्रदर्शन यावर आधारित निर्णय घ्यावेत अशी सूचनाही होत आहे. सध्या तरी मिरजेत ऑनलाईन नगरसेवकांचा उत्साह शिगेला असून सोशल मीडियावरच निवडणुकीचा माहोल रंगला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.